पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने सव्वीस सप्टेंबरला होणार सोलापूर विमानतळाचं उद्घाटन.
सोलापूर विमानतळ विमान उड्डाणासाठी तयार झालं असून होटगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण झाले आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी पुणे येथे विविध विकास कामांच्या पूजनासाठी येत आहेत. या कार्यक्रमातच ते सोलापूरच्या विमानसेवेचे देखील ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत अशी माहिती मिळत आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाकडून झाली असून सोलापूर ते पुणे या मार्गावर किंवा सोलापूर ते मुंबई या मार्गावर पहिल्या विमानाचं उड्डाण होणार आहे अशी माहिती कळत आहे. त्यामुळे सोलापूर शहरवासियांमध्ये विमानसेवेबद्दल आनंद व्यक्त केला जात आहे.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.